익숙하게 조심스럽게 더 부드럽게 아슬아슬하게.
शुभ सकाळ. माझा चिकलू बघा झोपलेला आहे. चिकलूची तयारी अजून व्हायची बाकी आहे बरीच. चिकलूला गाडीत बसल्या बसल्या पहिली झोप येते. हात दाखव सोनू. ओवीनं खूप गाढ झोपली माहितीये तुम्हाला. ओवीने जर हात सरळ केला तर ओवी खूप गाढ झोपलेली आहे, नाहीतर ओवी नाटक करते. हा स्ट्रेट कर बाळा, तू गाढ झोपली आहेस ना, गाढ झोपली आहे बघा केवढी. ओवी नेल्स, हा हे बघा मम्मा मला नेल्स करायचे आहेत, नेल्स नेल्स केलेले आहे. ओवीचे बाबा, सुनील, आम्ही सगळेजण आहोत एकत्र. आता आम्ही जातोय आज ओवीचा इंडिया किड्स फॅशन वीक चा शो मिगा फॅशन इन्स्टिट्यूट कडून. तर तिकडे ओवी आहे शो स्टॉपर, म्हणून आम्ही आता निघालेलो आहोत.
자꾸 마주치는 네 시선에 뻔한 농담도 웃게 만들어.
बस पोहोचूच थोड्या वेळात.
애써 쿨한 척을 해도 나도 모르게 टेल टेल बाकी.
ओवीचा ड्रेस झालेला आहे रेडी. टेल टेल बाकी आहे, टेल टेल.
천천히 올라타
हाय जिजा, काय सोनू, काय सोनू हसते.
다른 거.
I I इथे होते, I I याव याव.
You gotta call me baby all night. 익숙하게 조심스럽게
कशी आहे? हाय हाय.
Hi.
Congratulation, लग्न करून टाकलं.
Thank you.
Congratulations. हा, कॉंग्रॅच्युलेशन, लग्न केलंस, म्हणजे लग्न करून टाकलं
Thank you.
करून टाकलं
एका दिवसात.
एका दिवसात.
हा एका दिवसात. रात्री फोन करून ताई उद्या लग्न आहे. हा
पहिला फॅशन शो माझ्या लाईफमधला मी आज बघणार आहे आणि ते पण कोणामुळे?
हा ओवीमुळे.
ओवीमुळे. आज मी जेव्हा जेव्हा एअरपोर्टला जायचो ना, मला हा सहारा स्टार हे हॉटेल यायची खूप इच्छा होती.
ओवीने पूर्ण केली.
आज ओवीने पूर्ण केली. <laughs>
ओके, ओवीच्यामुळे ही इच्छा पूर्ण झाली माझी पण.
आई बाबा मुलाची करतात, मुलगी आमची इच्छा पूर्ण केली आज. <laughs>
बाळ नाश्ता करते, बाळाचा ड्रेस अजून रेडी व्हायचा बाकी आहे.
ताजमध्ये गेलोय, बाकी पण गेलोय, पण सहारा स्टार हे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये यायची इच्छा आज ओवीने पूर्ण केली. बाहेर दाखव ना किती मस्त मुलं आहेत बघ, तयारी करतायत.
ओवीमुळे पूर्ण झाले. सगळेजण आलेले आहेत, सगळ्यांची छान छान तयारी झाली मुलांची. ओवीचा ड्रेस व्हायचा बाकी आहे आणि सगळे इतके गोड दिसत आहेत ना, सगळे एकदम असे आणि वेगवेगळे दिसत आहेत. खूपच छान वाटतं सगळेजण. मायरा आलेली आहे, मायरा तयारीला गेलेली आहे. चालू आहे मायराची तयारी. ही बघा नायसा. हाय नायसा. नायसा अजून बारीक झालीस का तू? का त्या ड्रेसमुळे वाटतेस बाळा? पण गोड दिसते.
अरे मॉडेलिंग करायची आहे म्हणून बारीक झाली.
ओ अच्छा, छान वाटतोय ड्रेस, किती गोड दिसतेय.
अजून बाकी आउटफिट, हा पूर्ण नाहीये, हा पूर्ण नाहीये.
अच्छा अच्छा, हा का? नायसाचे आई बाबा आलेले आहेत, मायराचे आई बाबा आलेले आहेत.
हॅलो हॅलो, मायरा चेंज कर,
मायरा कुठे आहे? अच्छा, मायरा चेंज.
चेंज.
आणि बाबू पण आलेला आहे हो ना?
अरे हे काय आहे समोर? मला कळत नाहीये हे ब्लॅक कलरचं काय आहे.
<laughs> हे काय पप्पांच्या हातामध्ये वेगळं असतं, हे काहीतरी वेगळं आहे.
सगळे मस्त. हा, हे काहीतरी वेगळं दिसतंय.
<laughs>
हे कुछ डिफरंट दिख रहा है. इसका अब मैं क्या करू?
कुछ अलग ही है.
हा, मला हातात तर घ्यायचे पण हे देणार नाही मग हातात.
तुला बोलले ना, तुझ्या मनातलं हीच माऊ ओळखणार.
परफेक्ट. पाहिजे तुला हे? नको.
छान आहे, छान आहे,
छान आहे. छान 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 छान.
छान आहे.
नाही नाही करेल ती आज Yes, एकदम. आणि तुला जसं वॉक करत तसं कर एकदम मस्ती एकदम आपल्या.
जसं जे करायचं ते कर.
हा आपला तो वॉक ना असा आला असा. येस.
हा,
<laughs>
ऍडवाइस नका करू वेगळं.
वेगळं काय ते.
काहीतरी भलतच होईल,
ते तिच्या मनाचं करेल.
पण भलत होईल काहीतरी.
ग.
मी इमॅजिन पण केलंय ते, मला माहितीये ना ती काय करेल.
काय करू शकते.
आणि मायराचा ड्रेस रेडी आहे. किती गोड. मी तेच म्हटलं, आल्यापासून शोधते मायरा कुठे, मायरा दिसत नाहीये.
रेडी होते, रेडी होते.
मिगा फॅशन इन्स्टिट्यूटचे सर्वे सर्वा उमेश sir.
Yes, welcome you all.
छान केलेलं आहे.
Yes, सगळ्यांना welcome परत पहिला. And is the show director for the day.
हे असा रॅम्प वॉक होणार आहे. ट्वेल्व आहे, season twelve.
올라타던 fresh 맘보다 빠르던 거 알아. 우리 조금 더 솔직해.
So let's start this beautiful morning with ramp one.
You gotta call me baby all night. 익숙하게 조심스럽게 더 부드럽게 아슬아슬하게
All right, so we have ramp one showstopper, Nita Takale.
솔직해지면 되잖아. 더 망설일 거면 적당히 웃고 끝내. 고개만 끄덕해도 눈을 못 떼는데 음, 아무렇지 않은 척해도 작은 손짓으로 끌리네 네 모든 touch. 천천히 올라타던 fresh 맘보다
Bye Ovi, all the best.
All right, we have the showstopper of ramp two, Ovi Ranjita Pati.
조심스럽게 더 부드럽게 아슬아슬하게 달콤할 듯하게 굴지 말고 조금 더 솔직해지면 되잖아. You're right. 볼륨을 켜 좀 더 가까이 붙어. 우리들만 알아들을 수 있는 거리로. 네 숨이 닿으면 내 손끝이 Don't tell me you're missing me already. 익숙하게 조심스럽게 더 부드럽게 아슬아슬하게 달콤할 듯하게 굴지 말고 조금 더 솔직해지면 되잖아. Touch, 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 touch. Hey, you know you like it, huh?
Alright, presenting the showstopper for round four, Myra Vaikul.
익숙하게 조심스럽게 더 부드럽게 아슬아슬하게 달콤할 듯하게 굴지 말고 조금 더 솔직해지면 되잖아. Touch.
Mentor for round four, Mister Umesh and Pranita.
Touch. Hey, you know you like it, huh?
Alright, so I would request the audience to kindly make a exit and kindly vacate the hall now because we are going to start the next session.
आम्ही स्वतः पण आमच्या स्वतःसाठी टाळ्या वाजवतो. एवढा वेळ बसलोय. अरे नाव चुकीचं घेतलं यार.
हे नाव रॉंग घेतलं.
आम्ही विचार
हो, निसा निसा घेतलं, नायसा नाही निसा घेतलं.
नाव चुकीचा घेतला नायसाचा.
आम्ही म्हटलं निसा कोण आहे,
काय
निसा कोण आहे?
काय माहित, पूर्ण नावाची बँड.
हा,
आम्ही विचार करतो अचानक शोस्टॉपर चेंज कशी झाली.
आणि मला सेशन कोणतं तेच माहिती नव्हतं.
हा
फर्स्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे, ते माहिती. तू बोललीस त्या लक्षात आलं.
नाही, मला माहिती होतं कारण त्यांनी रेडी केलेली. नायसा सर्वात लहान आहे ना, म्हणून त्यांनी मला सांगितलं की नायसा फर्स्ट आहे, so you be ready for that. तिला सांग असं.
ओके ओके, मजा आली.
पण मजा आली, सगळे छान होते, सगळे छान होते.
हो, मजा आली, मजा आली. चला आता आपला एक होऊन जाऊ द्या. हो, मी रेडी आहे, रेडी आहे. मोरया, मंगल मूर्ती. Thank you.
All the Mega team, if you can exit from the front.
खूप छान होता आणि दिव्या ज्वेलरी जिने माझा ड्रेस बनवला तो खूप छान बनवला, मला पण खूप आवडलं. आणि म्हणजे अजून पण मला असं वाटतं की मी हे खरंच घातलंय का, कारण एवढं सुंदर ड्रेस आहे. मला तर असं वाटतं की वर्ल्डमध्ये हा पहिला ड्रेस असेल जो चॅट जीपीटी मधनं बनवलाय.
मला खूप मजा आली. मिगा फॅशन इन्स्टिट्यूट आणि इंडिया किड्स फॅशन वीक खूप मजा आली. लहान मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो. मस्त होतं रॅम्प आणि लहान मुलं मस्त एकदम भारी ड्रेसेस होते. खूप मजा आली. Must try.
Mega fashion इन्स्टिट्यूटमध्ये kids fashion वीकमध्ये माझ्या ओवीने पार्टिसिपेट केलं होतं ॲज अ शो स्टॉपर आणि तिचा उत्साह बघून मला खूप जास्त आनंद झाला. आणि ऑफकोर्स तिचा जो ड्रेस डिझाईन केला तो लवली ड्रेस डिझाईन केला. She is a very happy. So ती हॅपी तर मी पण हॅपी. सो मला असं वाटतं की हा मुलांसाठी खूप चांगला असा छान प्लॅटफॉर्म दिलेला आहे, तिकडे मुलांनी नक्कीच पार्टिसिपेट करायला पाहिजे. Thank you so much Mega Fashion Institute.
Mega fashion इन्स्टिट्यूटच्या ह्या फॅशन शोमध्ये आज ओवीला चान्स मिळाला as a show stopper. As parent म्हणून आम्ही खूप खुश आहोत आणि खूप छान केलं ओवीने आणि thanks mega institute, इतकं सुंदर चांगली अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. Thank you so much.
부드럽게 아슬아슬하게 나를 듯하게 굴지 말고 조금 더 솔직.
Myra इथे बघू. आई ग, मस्त
व्हील्स आहेत खाली,
व्हील्स आहेत खाली. मग तू कशी चालत होती एवढं वजन घेऊन बाळा?
व्हील्स वरती वजन आहे, मी तर फक्त उभी आहे.
फक्त उभी आहेस तू, छान दिसतेस. आणि हे बघा मायराच्या डोक्यावरती मस्त छान पेन पेन्सिल आहे, पेन्सिल आणि बुक. या इव्हेंटच्या माध्यमातून का होईना पण परत एकदा छान भेट झाली सगळ्यांची. येस, निघालाच आहे.
येस.
ये थांब, आता कुठे उघडते? हे बघा ही बसली डायरेक्ट खाली. ये इकडे इकडे दमले दमले, आता सगळ्यांची चेंज करावी लागते आता फायनली.
दमली बिचारी. येस, चलो चलो, बाय.
आणि आम्ही आता निघालो आहोत जेवायला. चलो थोडस पोटात टाकायचंय, चला थोडस जेवूया, शरीराला लागेल आपल्या थोडस. काय.
झोप आलाय तुला का? झोप आलाय?
आणि एका लिफ्ट मध्ये सगळे आलेले आहेत. हा त्यांचं किड सेक्शन आहे.
घुस, किड सेक्शन मध्ये welcome आहे.
घुस. ओ, वाव. आणि आज मी सगळ्यांना थायलंडला आणलेलं आहे.
Yes yes, thank you thank you Ranjita ताई, आम्हाला थायलंडला घेऊन आली आहे.
आम्ही इथे कोविडला आलेलो.
नाही, मी हाँगकाँगला आली आहे.
ट्रिप स्पॉन्सर्ड बाय रंजिता ताई. चलो.
बघा बघा
तिथे आम्हाला नमक रेस्टॉरंट दिसलेलं आहे.
इथे आलेला कोविडला.
आम्ही कोविडला स्टेला न्यू इयर.
ही तशी दिसते आज, आज तशी दिसते. तो ड्रेस घालायला हवा होता पूर्ण परत एकदा. यांच्या कोविडच्या स्टोरी जागा झाल्या.
हो, कोविडला आम्ही आलेलो न्यू इयर सेलिब्रेशनला.
आठवण आली असेल ना तुम्हाला कोविडची?
तेव्हा कोविडमध्ये अलाउड नव्हतं, प्रोटोकॉल्स होते. सो सगळे आपापल्या बाल्कनीमध्ये येऊन डान्स करत होते आणि फुल धमाल केली आणि मेमरीज एकदम हे झाले, फ्लॅश झाले.
ताज्या झाल्या बघा, बघितला, रिकलेक्ट झाला सगळ्या मेमरीज. चला
केलं.
चला, नमक चालू झाला असेल.
हे कर ना, कधी करशील तू बोल.
करूया प्लॅन, कधी करायचं सांगा. फक्त डेटच कठीण होते मला.
म्हणून तुला तुला म्हटलं तू बोल, तुझ्या डेट्स.
दोन हजार सव्वीस मध्ये पक्का करूया, मेच्या आधी. बाबा फेब्रुवारी मध्ये प्लॅन करायचंय, सगळ्यांनी एकत्र जायचं. कुठे कुठे जायचं तेच विचारतायत.
कुठे? इंडियामध्ये बाहेर?
नाही नाही, बाहेर.
बाहेर
बाहेर फेब्रुवारीचा असं पण आपला रेडीमेड प्लॅन असेल ना?
काय म्हणतो?
लगेच फेब्रुवारीचा लगेच माझा रेडीमेड प्लॅन केलेला आहे, मी लगेच सांगतो, लगेच सांगतो कुठे जाऊया ते.
हा हा, तुमचं असेल ना पण आपणच, बाकी पब्लिक नको, आपणच फक्त, आपणच एक ग्रुप.
आपणच जाऊया. ओके, तुम्ही बोलू शकता, बोलू शकता. Yes yes.
बोलणार.
<laughs>
आम्हाला मागे आम्हाला मागे टर्मिनल पाहिजे दिसायला.
हो ना, डन, चालेल.
खाण्यापिण्याची सोय.
हा, खाण्यापिण्याची सोय.
हा, ते पण टॅगलाईन ना, खाण्यापिण्याची उत्तम सोय.
हो, परफेक्ट रंजिता.
नाही
पण ते पिणं म्हणजे पाणी असते तुमचं.
नाही ना, पाणी पाणी.
दिवाळी आहे, त्याच्यामुळे तुला व्हेजच खावं लागणार आहे. मायरा, व्हेज खावं लागणार आहे आज. मग तुमच्या चौघींसाठी वेगळा सेक्शन आहे, चालेल ना? व्हेज सेक्शन वेगळा आहे ना? इथेच का? आता आलेत आणि ह्यांचे इथे गेम चालू आहेत, मुलांचे खेळ चालू आहेत, खेळ. आणि सगळे आम्ही एकत्र आलो जेवायला बसायला आता नमकमध्ये, सहारा हॉटेल मधलंच नमक रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. रोज केक, रोज केक, रोज केक है ना? कुक
कुक कुक. हे दादा पण म्हणतात मला दादा नको म्हणून.
हे आमचं पण आमचं पण झालं तसं डिस्कशन सर्वेवर.
असं काय नसतं वय. ही मला ताई म्हणते की माझं वय झालंय.
मी इव्हन नायसा पण मला अभि म्हणतो,
सो thank you ह्यासाठी की त्यांनी
हो, is it?
तिला माहित नाही नायसाला मी कोण, म्हणजे काय बोलायचं.
तर एक अपॉर्च्युनिटी दिली आमच्या मुलींना आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट की आम्ही सगळे एकत्र आहोत.
एकत्र भेटलेलो आहोत आणि लवकरच परत भेटणार आहोत.
येस, रोहन दादा आणि
येस.
आमची पुढच्या ट्रिपची प्लॅनिंग पण झालेली आहे.
रंजिताताई.
पकडे.
मी मी पहिल्यांदा आलो तुमच्या ग्रुपमध्ये,
हो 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 हो.
अच्छा, हा, अरे
ते तर फॅन झाले आहे
तुमच्यामुळे तुमच्यामुळे.
रोहन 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 दादांचे फॅन आहेत आम्ही बाबा.
आल्यापासून मला एकच गोष्ट सांगत होते, रोहन दादा, रोहन दादा पण रोहन दादा.
मी रोहन दादांना बोलणार होते, तुम्ही फक्त स्क्रीनवर दिसत आहात, पहिल्यांदा दिसलात तुम्ही मला.
नाही, ते मला म्हटले ना की म्हणजे ह्या योगायोग असा आहे की या या इव्हेंटमुळे आज या सगळ्या ह्यांच्याबरोबर मी
हा,
मी बोललो, सकाळीच बोललो,
आलोय पुढे. आता मी कधी नसतो फ्रंटला, मागे नसतो.
नाही येत, कधीच नाही येत.
त्यांच्यामुळेच फक्त शक्य झालं. ते फोन त्यांनी फोर्स केला.
मी फक्त ऐकलेलं असं,
आणि त्यांनी काल पण सांगितलं तुम्हाला यायचं, त्यांचं कालच प्लॅनिंग झालं की नाही माझ्यात मीटिंग आहे, मी काही येणार नाही.
नाही, हा, मी तेच त्यांचं ना मीटिंग होती काहीतरी, बोलले की मला रंजिताई बोलल्या की अं, त्यांची मीटिंग आहे, कदाचित नाही ना. बोललो नाही, कसं, थांबा मी फोन करतो, मी भेटतो, मी बोलतो, नाही यायचंच.
मी फक्त असं ऐकलंय की दादा एवढ्या वर्ष कॅमेरा समोर कधी येत नव्हते, असायचे कॅमेऱ्याच्या मागे पण येत नव्हते, असं काय मी ऐकलेलं.
हा हा हा, याच्यावर आता हळूहळू सुरुवात केली होती कॅमेऱ्यात यायला, पण असं काही इव्हेंट वगैरे असेल ते आता काही विषयच नाहीये.
हम्म.
तू जा, ते बघ, मी काय नाही येणार. आता यावेळेस ओवी होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की नाही यायचंच आहे, त्याच्यामुळे मग आणि आल्यापासून पण रोहन दादाच मी पण आली आहे.
त्यांना त्यांना माहित होतं मी सगळं लाईमलाईट घेणार आहे, म्हणून ते एवढे वर्ष आले नाहीयेत.
हा. हा. नाही नाही, हे परफेक्ट हा, हे परफेक्ट आहे.
डिमांड सप्लाय ना,
हा.
सप्लाय कमी आहे त्यांचं म्हणून डिमांड जास्त आहे.
हा. हे बरोबर आहे.
So thank you so much.
आता Yes, thank you.
Yes, thank you so much, thank you so much.
Thank you so much. Clap clap झाले पाहिजे.
Yes.
Three
आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही आहोत आपल्या मुंबईच्या फाईव्ह स्टार हॉटेल म्हणजे सहारा स्टार हॉटेलमध्ये आहोत आणि इथे सगळेजण आता आहोत. ओवीचं आणि मायराचं काय चाललंय बघूया. झालं तुमचं खेळून? तुमचं खेळून झालंय का?
नाही मिळाला ना, नाही मिळाला नख.
थकलायत का तुम्ही? काय शोधायला गेलेलीस? नाही मिळाला? नक्की खाल्लाच नाही ना?
नाही, पूर्ण जागा शोधली,
दाखव तुझे नेल्स दाखव. ओवीला स्टिकॉन लावलेले, त्याच्यातला एक नख ओवीने खाल्लेला आहे. काय केलंस?
खाल्ला नाही.
खाल्लंयस का?
नाही मिळालाच नाही, मिळत नाही.
हा, नाही मिळत आहे, नाही मिळत आहे. शोधायला गेले. हे बघा मुलांचं काय चाललंय इथे. ए सुन,
आम्हाला पण बोलायचं झेंडा घेऊन या.
अरे झेंडा घेऊन तेव्हाच
रंजिता, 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 रचनाला ऐकायचं, एकदा बोल.
एकदा एकदा एकदा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय
मोरया. मोरया. जय.
चलो व्हिएतनाम.
लवकरच आम्ही फ्लाय करणार आहोत.
लवकरच स्टे ट्यून्ड.
चला मंडळी, we are planning something, so very soon will come to know काय होतंय.
आणि
Something big.
Something big we are planning.
हे बघा, इकडून घरी गेल्यावर तो जो ग्रुप आहे झोपायला नाही पाहिजे, तो सगळ्यांना उठवेल तिकडे येऊन.
Yes yes.
ग्रुपचं नाव काय? ग्रुपचं नाव
पालघर टू पनवेल, वाया मुलुंड ठाणे.
पनवेल वाया ठाणे.
वाया मुलुंड.
सॅटेलाइट वाला कॅमेरा लावून ठेवणार आहेत, सगळ्यांना एकच व्हिडिओ.
आमचा कॅमेरामॅन नाही ना, आपल्याकडे एकच कॅमेरामॅन असणार.
हो हो, आणि वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या
ब्लॉग आमचे वेगवेगळ्या
हा, ते आम्ही ते तुम्हाला नक्की सांगू की
चॅनलवर.
नाही नाही ते surprise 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 surprise.
blog कसं येणार. हा, सब ते नंतर सांगू मी तुला कसे ब्लॉग करणार आहे आम्ही.
Bye bye
Bye bye.
bye. त्यांची पण गाडी आली आहे. बाय. हा.
조심스럽게 더 부드럽게 아슬아슬하게 달콤할 듯하게 굴지 말고 조금 더 솔직해지면 되잖아. You're right. 볼륨을 켜 좀 더 가까이 붙어 우리들만 알아들을 수 있는 거리.